आप हैरान हो जाओगे. मुझे बताइए कि आपके गांव में कोई आकर के कह दे कि भाई इस गांव में सारे के सारे लोग अब ये नहीं ये हो गए, तो आपको मंजूर होगा क्या? Karnataka में जितने भी मुस्लिम समाज के लोग हैं उन सबको ओबीसी घोषित कर दिया. ओबीसी समाज को जो आरक्षण मिलता था वो उनसे छीन लिया.
कर्नाटकात काँग्रेस सरकारने ओबीसी आरक्षणाच्या माध्यमातून मुस्लिमांना आरक्षण देण्याचा घाट घातला आहे, असं प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी यांनी काल पुण्यनगरीत झालेल्या भाषणात सांगितलं. खरंच कर्नाटकात असं आरक्षण आहे का? प्राईम मिनिस्टर म्हणतात ते खरं आहे का? मुळात बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या राज्यघटनेत धर्माच्या आधारावर आरक्षणाचा कोणताही उल्लेख नाहीये. ते तर उलट याच्या विरोधात होते. मग हा मुद्दा आला कुठून? भाजपा सत्तेत आली तर ती घटना बदलेल असा आरोप तर काँग्रेस करत होती. मग धर्माच्या आधारावर आरक्षण पुढे सरकवून घटनेची पायमल्ली कोण करतंय? डोक्यात सगळी खिचडी झालीय. जर तुम्हाला मुद्दा समजून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आम्ही कर्नाटकातली स्थिती आणि आरक्षण धोरणातले संभाव्य धोके मांडणार आहोत. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. राजकीय नेत्यांप्रमाणे कंजूशी करू नका बरं का. चॅनलला लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स आमच्यासाठी ऑक्सिजन प्लांटचं काम करतात. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करते. गेल्या काही दिवसांपासून राज्यघटना, आरक्षण असे विषय चर्चेत आले आहेत. खरं तर प्रत्येक निवडणुकीत ते येतच असतात, कारण ते भावनेशी निगडीत असतात ना. त्यासाठी फारसा अभ्यास करावा लागत नाही, नेत्यांनाही तो लागतच नाही आणि सभेत मोठमोठ्या संख्येने जमा होणाऱ्या प्रेक्षकांना त्याची गरज भासत नाही. कर्नाटकात मुस्लिम समाजाला सरसकट ओबीसी ठरवून त्यांना ओबीसींना असलेल्या आरक्षणाचे लाभ देण्याचा घाट काँग्रेसने घातला, असा गंभीर आरोप आपल्या प्राईम मिनिस्टरने केलाय. हे शक्य आहे का? खरं तर प्राईम मिनिस्टरचं हे वाक्य फारसं चुकीचं नाहीये. कर्नाटकात जरा वेगळी परिस्थिती आहे. आधी तिथल्या परिस्थितीचा अभ्यास करूया. मुस्लिम आरक्षणाचा विषय आला की आधी कर्नाटकाचाच विषय का येतो हे अगदी थोडक्यात सांगते. स्वातंत्र्यापूर्वी म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधीपासून मुस्लिमांच्या आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर होता. भारत स्वतंत्र झाला नव्हता तेव्हाच्याही आधीची ही गोष्ट आहे. त्यावेळी ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली असलेल्या भारतात एकोणीसशे अठरा मध्ये मैसूरच्या राजाच्या पुढाकाराने ब्रिटिशांची मिलर समितीची स्थापना केली. या समितीने एकोणीसशे एकवीस साली मुस्लिम वर्गाला मागास वर्गाच्या रूपात आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. तेव्हा भारत स्वतंत्र सुद्धा झाला नव्हता हे लक्षात ठेवा. एकोणीसशे सहा साली मुस्लिम लीगची स्थापना झाल्यानंतर मुस्लिमांच्या वेगळ्या देशाची, आरक्षणाची वगैरे चर्चा सुरू झाली होती. त्याचीही याला किनार आहे, हे विसरता येणार नाही.
त्यानंतर अठ्ठेचाळीस मध्ये भारत स्वतंत्र झाला. एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न साली भाषावार प्रांतरचना झाली आणि कर्नाटक हे वेगळं राज्य निर्माण झालं. एकसष्ट मध्ये कर्नाटकचे काँग्रेसचे नेते आर नागण्णा गौडा यांच्या आयोगाने आपल्या रिपोर्टमध्ये मुस्लिमांमध्ये आणखी दहा जातींचा समावेश करून त्यांना इतर मागास वर्गात टाकलं आणि त्यांना आरक्षण जाहीर केलं. मात्र एकोणीसशे बासष्ट मध्ये याला न्यायालयात आव्हान देण्यात आलं आणि हा मुद्दा मागे पडला. त्यानंतर एकोणीसशे बहात्तर मध्ये काँग्रेसची दोन शकलं झाली. एका काँग्रेसचं नेतृत्व कर्नाटकचे त्यावेळेचे मुख्यमंत्री देवराज अर्स करत होते. त्यांच्या काँग्रेसला अर्स काँग्रेस असं म्हटलं जायचं. बहात्तर मध्ये त्यांनी हवनूर आयोगाची स्थापना केली. या आयोगाच्या शिफारसीनुसार सत्याहत्तर मध्ये अर्सच्या नेतृत्वाखालच्या सरकारने इतर मागास वर्गात मुस्लिमांना आरक्षण जाहीर केलं. या निर्णयाला हायकोर्टने आव्हान देण्यात आलं होतं. आता एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये मुस्लिमांना मागास वर्गात सहभागी करण्यासाठी आणखीन एका आयोगाची स्थापना करण्यात आली. चौऱ्याण्णव साली वोक्कालिगा आणखीन काही लिंगायत जातींना मागास जातींच्या यादीतून बाहेर काढण्याचा निर्णय व्यंकटस्वामी आयोगाने घेतला. म्हणजेच काय, तर एकसष्ट साली आर नागण्णा गौडा यांनी ज्या मागास जातींचा समावेश करून त्यात मुस्लिमांचा समावेश करून इतर मागास जातींना आरक्षण दिलं होतं, त्यातल्या काही जातींना रामस्वामी आयोगाने बाहेर काढलं होतं. या निर्णयाला वोक्कालिगा समाजाने जोरदार विरोध केला आणि निकालाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं. यात मग अनेक कायदेशीर बाबी घडल्या. आयोग आले, त्यांचे अहवाल आले. काँग्रेसने आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न केला. कर्नाटकात मुस्लिमांना ओबीसी मधून सध्या तरी आरक्षण नाहीये, कारण हा मुद्दाही सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. देवेगौडा यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये मुस्लिमां इतर मागास जातींच्या आधारावर आरक्षण देण्याचा प्रयत्न केला होता. त्याला न्यायालयात आव्हान देण्यात आलं होतं. पण सध्या तिकडे मुस्लिमांना कोणतंही आरक्षण नसलं तरी काँग्रेसने आपल्या घोषणापत्रात याचा उल्लेख केलाय. याचाच अर्थ ओबीसींच्या आरक्षणाची असलेली सुविधा वापरून सध्या कर्नाटक पुरता मर्यादित राहिलेला हा मुद्दा आता काँग्रेस देशभरात लागू करण्याचा विचार करते असंच दिसतंय. धर्माच्या आधारावर आरक्षण देता येत नाही असं खुद्द बाबासाहेबांनी स्पष्ट केलं होतं. त्यामागे कारण सुद्धा होतं. त्यांचा अभ्यास होता, पण सामाजिक शैक्षणिक मागासलेपणाचं लेबल लावून मुस्लिमांना आरक्षण देऊन एक पळवाट शोधण्याचा काँग्रेस प्रयत्न करते आहे असं दिसतंय. भारताची सामाजिक रचना पाहिली तर चातुर्वर्ण्य समाजाच्या विरोधात असलेली बाबासाहेबांची भूमिका ही कायम समतेच्या बाजूने राहिली आहे. जातीपातीचं उच्चाटन व्हावं आणि देश एकसंघ राहावा आणि प्रगतीपथावर राहावा असं त्यांचं प्रामाणिक मत होतं. पण आरक्षणासारख्या मुद्द्याला राजकारणाचा मुख्य भाग बनवून देशाच्या भावी पिढीला भरकटवण्याचं काम काँग्रेसचे नेते करत आहेत असंच यातून दिसतंय. काँग्रेसचा स्वतःवरचा विश्वास उडत चाललाय, म्हणूनच आज गांधी खानदानाला एकही उमेदवार रायबरेली किंवा अमेठी या त्यांच्या पारंपरिक मतदारसंघातून निवडणूक लढवताना दिसत नाहीये.
प्राईम मिनिस्टरचं वक्तव्य खरं ठरलं तर वायनाडमधून सुद्धा राहुल गांधींना पराभव पत्करावा लागला. त्यांचं डाव्या पक्षांसोबतचं असलेलं साटोलोटं बिघडलं तर राहुल गांधींसाठी अखेरच्या टप्प्यासाठी आणखीन सुरक्षित मतदारसंघाची चाचपणीही काँग्रेसला करावी लागणार आहे हे निश्चित आहे. मुस्लिम आरक्षणाचा हा मुद्दा जटिल आहे. मुळात सामाजिक आर्थिक निकषावर आरक्षण दिलं तरच बाबासाहेबांच्या राजघटनेचा आदर राखला जाईल, अन्यथा दोन हजार सत्तेचाळीस साली भारताच्या स्वातंत्र्याला जेव्हा शंभर वर्ष पूर्ण होतील तेव्हाचा भारत वेगळ्या स्वरूपात बघावा लागेल असंच इथे म्हणता येईल. तुम्हाला आमच्या या मताबद्दल काय वाटतं? आजच्या युवकाला आरक्षण हवंय की त्याच्या कलागुणांना वाव देणाऱ्या समृद्धीचा मार्ग खुला करणारी व्यवस्था हवी आहे? यावर नक्की कमेंट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.